नमस्कार मित्र, मी तुमचा मित्र सायकोथेरपिस्ट काउन्सिलर डॉक्टर उत्तम गव्हाणे. मित्र, मानसिक विकारामध्ये मोस्ट कॉमन मानसिक प्रॉब्लेम जर कुठला असेल तर तो आहे O C D, obsessive compulsive disorder. या आजारामध्ये मनामध्ये एखादा नको असलेला विचार येतो आणि तो विचार मनामध्ये नको असताना सुद्धा मनामध्ये त्या विचाराप्रमाणे करण्याची इच्छा तयार होते आणि त्याप्रमाणे केलं नाही तर चैन पडत नाही. हा एक वेगळ्या प्रकारचा मानसिक आजार आहे. त्याच्यामध्ये काय होते, पहिला तर एक विचार येतोय, एखाद्याला मनामध्ये एखादा थॉट येतोय, एखाद्याच्या मनामध्ये एखादी इमेज तयार होते, काहीतरी इमेजेस. त्यानंतर एखाद्याच्या मनामध्ये काहीतरी तीव्र करण्याची इच्छा तयार व्हायला लागते, अर्जेस निर्माण होतात. यापैकी काहीतरी होत असते. काही विचार येऊ शकतात मनामध्ये, काहीतरी इमेजेस तयार होऊ शकतात, अर्जेस निर्माण होऊ शकतात आणि तसं केल्याशिवाय चैन पडत नाही, हा एक त्यांचा मध्ये प्रॉब्लेम असतो. त्याला आपण म्हणतो ओसीडी. आता बऱ्याच लोकांना असं वाटतं की ओसीडी म्हणजे नुसतं सारखं हात धुणे म्हणजे ओसीडी असेल, किंवा चप्पल व्यवस्थित लावणे, वळीन लावणं, सिक्वेन्समध्ये लावणं म्हणजे ओसीडी, किंवा एखाद्याच्या मनामध्ये देवांच्याबद्दल नुसतं विचार येते तर ओसीडी. एवढंच नाही मित्र, ओसीडीचे अनेक तशी लक्षणं आहेत आणि असं नाही की सगळीच लक्षणं एका व्यक्तीमध्ये असायला पाहिजे. कुठलीही लक्षण एखादं असेल तरी त्याला आपण ओसीडी म्हणू शकतो. पण नुसतं विचार येतोय म्हणजे प्रॉब्लेम आहे काय, तर असं बिलकुल नाही. त्या विचाराप्रमाणे केलं नाही तर जे बेचैनी होतंय, अस्वस्थ वाटतंय, चैन पडत नाही, हे प्रॉब्लेम आहे. म्हणजे ज्याला ओसीडी आहे आणि तो तीव्र स्वरूपात आहे तर त्याला त्याच्याप्रमाणे केलं नाही, मनात येणाऱ्या विचाराप्रमाणे वागलं नाही तर त्यांना अस्वस्थ वाटायला लागते, सतत निगेटिव्ह विचार यायला लागते, ओव्हर थिंकिंग व्हायला लागते, वाईट काहीतरी होईल असं वाटायला लागते, किंवा झोपेवर परिणाम होतोय, काही लोकांच्या भुकेवर परिणाम होतोय. त्यानंतर कशात चैन पडत नाही, लोकांच्यामध्ये मिसळायला जाऊ वाटत नाही, काही करू वाटत नाही, कशामध्ये आनंद वाटत नाही, फ्रेश वाटत नाही, उत्साह कशामध्ये जाणवत नाही, विनाकारण रडू आल्यासारखं होतंय. ही अशा प्रकारची लक्षणं त्या ओसीडीमुळे तयार व्हायला लागतात आणि ज्यावेळी ही लक्षणं वाढत जातात त्याला ह्याची तीव्रता आजाराची वाढत जाते. म्हणजे मनामध्ये विचार येतोय हा प्रॉब्लेम नाही, तो विचार त्रास देतोय हा एक मोठा प्रॉब्लेम आहे. म्हणून ओसीडीची लक्षणं काय, त्याचे उपाय काय, ट्रीटमेंट कोणती, या सगळ्या गोष्टीचे बेसिक माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे. कारण आपल्या आसपास बरेच असे लोक असतात की जे ओसीडी असतात. ओसीडीचे काही मी इथे प्रकार सांगतोय की ज्याच्यामध्ये पहिला आहे फिअर ऑफ जर्म्स, म्हणजे त्यांना जंतू संसर्गाची भीती असते किंवा उगाचच घाण वाटते असं त्यांच्या मनामध्ये येत असते. एखादी गोष्ट बघितली तर घाण वाटते, तर त्यांच्या मनामध्ये हे घाणीची भीती वाटते, घाणीची एक त्यांच्या मनामध्ये भीती म्हणा, बेचैनी ही त्यांच्यामध्ये निर्माण झाल्याचं आपल्याला बघायला मिळते. मग असे लोक काय करतात की त्यांच्या मनामध्ये यायचे की समजा आपला हात घाण झालेला आहे, स्वच्छ झालेला नाही, तर त्यांना सारखा हात धुवडते. हात जरी धुतला असला तरी त्यांना तिथं चैन पडत नाही, पुन्हा धुवडते, पुन्हा स्वच्छ नसर पडते आणि असं वारंवार हात धुवून त्यांच्या हाताचे अगदी पळके गेले तरी त्यांना चैन पडत नाही. असं अनेक दिवस धुवून ॲक्च्युली त्यांच्या हाताचे पळके जात असतात.
तर काही लोकांना आंघोळ करताना भरपूर पाणी ओतून भरपूर पाणी ओतून आंघोळ करण्याची सवय लागते. कितीही पाणी ओतलं, कितीही साबण लावलं तर त्यांना आंघोळ केल्यासारखं वाटत नाही, त्यांना चैन पडत नाही, त्यांना समाधान त्यामध्ये वाटत नाही. मग घरचे लोक तक्रार करतात की अगदी पाण्याची टाकी संपेपर्यंत आंघोळ करत असतात. काही स्त्रियांना अति स्वच्छता करण्याची सवय असते, म्हणजे घरामध्ये सतत स्वच्छता ठेवणे, फरशी सार सारखं पुसणे किंवा घरात बाहेरचं कोणी येऊन गेलं तरी पुन्हा फरशी पुसणे, मग बाळाला जरी कोणी आपल्या घेतलं असेल तर बाळाला पण पुन्हा पुन्हा आंघोळ घालणे, अशा प्रकारे त्यांच्यामध्ये ही अतिस्वच्छतेची लक्षणं आपल्याला बघायला मिळतात. तर ओसीडीचा दुसरा एक प्रकार आहे की ज्याचं नाव आहे doing things repeatedly and recounting करणे. म्हणजे या प्रकारामध्ये लोक काय करतात, एकच गोष्ट वारंवार करत असतात आणि त्यांना ती मोजण्याची सवय असते. तितका त्यांचा आकडा अकरा असेल, पाच असेल, तीन असेल, तो पूर्ण केल्याशिवाय त्यांना चैन पडत नाही. म्हणजे समजा एखाद्यानं गाडीला लॉक केला असेल तर ते पुन्हा पुन्हा लॉक चेक करतात, इतकं वेळा चेक करतात की जे त्यांच्या डोक्यामध्ये जो आकडा आहे अकरा एकवीस जो काय असेल ते पूर्ण केल्याशिवाय चैन पडत नाही. काही लोकांना समजा एखादा शर्ट घातला असेल तर त्यांना सवय असते की तीन वेळा पुन्हा घालायचा, काढायचा, पुन्हा घालायचा, काढायचा. काही लोकांना रूममध्ये इथं आल्यानंतर आत बाहेर आत बाहेर असं ते चार पाच वेळा करत असतात, त्यांचा त्यांचा आकडा ठरलेला असतं, तीच तीच गोष्ट ते पुन्हा पुन्हा करत असतात आणि आपण ती गोष्ट पुन्हा पुन्हा करतोय हे त्यांनाच कळत असते की आपण चुकीचं करतोय आणि ती आपली चूक दुसऱ्याला समजू नये म्हणून इतर काहीतरी कारणं लावून ते आत आत बाहेर करणे किंवा एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा करणे असं करत असतात. त्यामुळं तीच तीच गोष्ट रिपीट करण्याची त्यांना सवय असते. त्यानंतर ओसीडीचा तिसरा एक पार्ट आहे की ज्याचं नाव आहे परफेक्शन ऑर्डर. हे असं एक प्रकार आहे की ज्याच्यामध्ये त्या व्यक्तीला त्या सगळ्या गोष्टी सिक्वेन्समध्ये लावण्याची किंवा परफेक्ट सगळं ठेवण्याची सवय असते. म्हणजे घरामध्ये वस्तू ठेवल्या तर त्या विशिष्ट ऑर्डरमध्ये ठेवणे किंवा सगळं जागच्या जागी ठेवणे, आणि तसं नाही झालं तर त्यांना चैन पडत नाही. मग त्यांचं ते परफेक्शन तर त्यांनी रंगावरून, साईजवरून किंवा कलरवरून, आकारावरून असं वेगळ्या कुठल्याही माध्यमातून त्यांनी त्यांचं एक सिक्वेन्स ठरवलं असतं, त्या सिक्वेन्समध्ये त्यांना वस्तू ठेवण्याची सवय असते. तुम्ही बघितलं असेल तर काही लोक दारामध्ये चप्पल ठेवताना त्यांना विशिष्ट प्रकारे चप्पल असेल तरच त्यांना बरोबर वाटते. चप्पल जर वक्र तिकडे असेल किंवा चुकीचं असेल तर त्यांना बेचैन व्हायला लागते, ते केल्याशिवाय, ते सरळ केल्याशिवाय, ते व्यवस्थित केल्याशिवाय त्यांना चैन पडत नाही. हे एक परफेक्शन ऑर्डरचं ओसीडी असं त्याला म्हणता येईल. त्याच्यानंतर ओसीडीचा आणखीन एक प्रकार आहे, त्याच्यामध्ये हार्मफुल थॉट्स मनामध्ये येत असतात. हार्मफुल थॉट्स ह्याच्यामध्ये त्या व्यक्तीला स्वतःला किंवा इतरांना कोणाला तरी काहीतरी हार्मफुल गोष्ट करावी असं त्यांच्या मनामध्ये विचार येत असते. करावी किंवा आपण करेन काय असं त्यांच्या मनामध्ये भीती असते. म्हणजे मी त्यांना इजा करू शकेन काय, किंवा मी स्वतःला काहीतरी करून तरी घेणार नाही ना, मी आत्महत्या तरी करणार नाही ना, अशा प्रकारे त्यांच्या मनामध्ये हार्मफुल थॉट्स येत असतात. एखाद्या स्त्रीला बाळालाच काहीतरी आपण करेन अशी भीती त्यांच्या मनामध्ये असते. माझ्याकडे स्त्री आली होती की त्यांना आपल्या बाळाला आपण मारून टाकू कशानंतर, आणि मारलं तर काय होईल, त्याचा गळा दाबला तर काय होईल, असं प्रकारचे त्यांच्या मनामध्ये विचार येत होते. तशा प्रकारे त्यांची कुठली इच्छा नाही नसते, पण त्यांच्या मनामध्ये तशा प्रकारचे विचार येत असतात.
काही लोकांना आत्महत्या करायचं तर एक व्यक्ती असं होतं की ज्यांना मग घरातील फॅन काढून टाकला, घरातले दोरे सगळ्या बाजूला टाकून दिल्या, सगळे जे हत्यार होती किंवा टोकदार ज्या वस्तू सगळ्या घरातून टाकून दिले की जेणेकरून आपण चुकून ही आत्महत्या करायला नको. कारण त्यांची तशी बिलकुल इच्छा नसते, पण मनामध्ये तशा प्रकारचे विचार असतात की आपण तसं काही करेन काय. हे एक प्रकार आहे हार्मफुल थॉट्सचा. त्यानंतर ओसीडीचा आणखीन एक प्रकार आहे रिलिजियस थॉट्स, रिलिजियस ओसीडी म्हणतात त्याला. याच्यामध्ये मनामध्ये देवांच्या बद्दल घाणेरडे विचार, वाईट विचार त्यांच्या मनामध्ये येत असतात. आणि तसं किंवा काही लोकांच्या मनामध्ये देवांच्या बद्दल घाणेरडे चित्र दिसत असतात, घाणेरडे इमेजेस मनामध्ये क्रिएट होत असतात आणि त्यातून त्यांच्या मनामध्ये गिल्ट तयार होतं की आपण चुकीचा विचार केला. मग त्यातून मग ते देवाची माफी मागतात, पाया पडतात, नमस्कार करतात. नमस्कार करताना परत आणि त्यांना वाटलं की नाही आपल्याला नमस्कार देवाला पोचला नसेल किंवा मध्ये कोणतं आलं किंवा देवाचं लक्ष नसेल म्हणून ते पुन्हा पुन्हा ती गोष्ट करतात. हे असे काही ओसीडीचे प्रकार आहेत. पण काही लोकांना डाऊट्स घेण्याची सवय असते की वाटत काहीतरी होईल, मला काहीतरी झालं तर, घरच्यांना काहीतरी झालं तर, किंवा वाईट काहीतरी झालं तर, किंवा कुठल्या तर आजाराची भीती वाटणे, अशा प्रकारे डाऊट्स असतात. आणि काही लोकांचं कनेक्शन लावण्याची सवय असते. काही लोकांना नंबरची भीती असते, म्हणजे विशिष्ट नंबर, आता लिहिताना एक विशिष्ट आठ नंबर, तीन नंबर, जो काही त्यांचा नंबर असेल अपशकुनी जे मानतात त्या नंबरला ते घाबरत असतात आणि त्या विशिष्ट एका नंबरला तर ते अपशकुनी मानत असतात, वाईट मानत असतात. तो नंबर उच्चारला किंवा तो नंबर लिहिला किंवा तो तोंडातून बोलला तर आपलं वाईट काहीतरी होईल असं त्यांच्या मनामध्ये शंका येत असते. आणि कनेक्शन म्हणजे काय की कुठल्या तरी गोष्टीचं आपल्याशी कनेक्शन लावायचं आहे. कोणतरी तिथं दुसऱ्या कुठल्या तरी गोष्टींना मेला असेल किंवा ऍक्सिडेंट झाला असेल, काहीतरी झालं असेल, मग आपलं पण तसं काहीतरी होईल काय, अशा प्रकारे ते कनेक्ट करत असतात. कुठेतरी तीन आकडा आला आणि तीन आकडा आल्यानंतर कोणाचं तर तिकडं काहीतरी दुसऱ्या कुठल्या अपघाताची बातमी वाचली असेल तर मग आपला पण तीन आकडा आणि आपला पण अपघात होईल अशा प्रकारे त्यांच्या मनामध्ये विचार येत असतोय. म्हणजे कनेक्ट करणे, एखाद्या वाईट गोष्टीशी आपल्या स्वतःचं कनेक्शन लावणे आणि तशा प्रकारे शंका मनामध्ये येणे अशा प्रकारची लक्षणं ते करत असतात. हे ओसीडीचे प्रकार आहेत की ज्याच्यामध्ये फिअर ऑफ जर्म मगाशी म्हटलं हे मनानं माझं मी तयार केलेलं नाव आहे ती. त्याच्यामध्ये जंतू संसर्गाची भीती किंवा घाण वाटते, अस्वच्छतेची भीती, कोणीतरी कोणाला तरी स्पर्श केलाय आणि मग त्या व्यक्तीनं आपल्याला स्पर्श केला तर त्याची घाण वाटणे, टेबलला हात लावायची घाण वाटणे, कशाला तर दरवाजातून येताना सुद्धा काही लोक असे बोटांना टच करून येतात, खुर्ची ओढताना असं चिमटीनं मागं ओढत असतात. हे त्यांच्या मनामध्ये घाणीची भीती असते आणि आपला हात घाण होईल. आणि मनामध्ये एखादा विचार जरी आला घाणीचा तरी त्यांना आपण घाण झालोय असं वाटू लागते, आपण अपवित्र झालो अशा प्रकारचे त्यांच्या मनामध्ये विचार यायला लागतात. त्यामुळे नुसतं विचारणं सुद्धा त्यांच्या मनामध्ये घाणीची भावना येत असते. एखादी गोष्ट रिपीट रिपीट करणे आणि रिकाउंटिंग करणे, परफेक्शन ऑर्डरमध्ये सगळ्या वस्तू ठेवणे, सगळं परफेक्टच असायला पाहिजे असं वाटणे, हार्मफुल थॉट्स, वाईट विचार मनामध्ये येणे की आत्महत्येचे विचार, आपण स्वतःला किंवा दुसऱ्याला इजा करू अशा प्रकारचे विचार त्यांच्या मनामध्ये येत असतात. त्याच्यानंतर रिलिजियस थॉट्स, रिलिजियस सोसायटी, देवांच्याबद्दल घाणेरडे विचार मनामध्ये येणे, देवाची सेपरेट पूजा वगैरे केलेले बघितल्यानंतर मस्त सगळं देवाचं असल्यानंतर तिथे लघुशंका करावी अशा प्रकारचे विचार मनामध्ये यांच्या येत असतात.
त्यानंतर डाऊटफुल थॉट्स आणि कनेक्शन लावले किंवा अपशकुन मानणे अशा प्रकारचे लक्षणं बऱ्याच लोकांच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. मग आता एक वैशिष्ट्य आहे की हे सगळे एकाच व्यक्तीला असायला पाहिजे असं बिलकुल नाही आणि असं असत नाही. नॉर्मली एखादाच प्रॉब्लेम एखाद्याच्यामध्ये असतोय आणि तर त्याला आपण ओसीडीच म्हणायचं, कारण त्याच्यामध्ये त्याला खूप तीव्र प्रकारचा त्रास होत असतो. काही लोकांना यातल्या दोन गोष्टी कनेक्ट असतात, म्हणजे दोन प्रकारची लक्षणं त्यांना जाणवत असतात. कारण हे का सांगतो की बरेच लोकांना असं वाटतं की नाही मला हे काय जाणवत नाही, नाही मला ते काय जाणवत नाही, म्हणजे आपला प्रॉब्लेम काय एवढा विशेष नाही. मुळात मानसिक आजार ज्यांना ज्यांना आहे ते सगळे नॉर्मलच दिसतात, ते नॉर्मलच असतात, आपल्या आसपासच असतात, फक्त त्यांना वाटत नाही की मी पेशंट आहे. म्हणून हे मुद्दाम सांगतो की हे सगळंच एखाद्या व्यक्तीला असायला पाहिजे असं नाही. कुठलाही एक विचार मनात येत असेल आणि त्याचा तुम्हाला त्रास होत असेल तर शंभर टक्के ते ओसीडी आहे असं म्हणायला हरकत नाही. आता ज्यांना ज्यांना ओसीडी आहे त्यांना उपचाराची गरज आहे. नुसतं उपाय सांगून किंवा एखादा मंत्र सांगून ते बरं होणार नाही, तर त्याच्यामध्ये काउन्सिलिंग, थेरपी, मेंटल एक्सरसाइज आणि हे सगळं त्याच्यामध्ये वारंवार करणे, वारंवार काउन्सिलिंग करणे या सगळ्या गोष्टी तिथं गरजेचं आहे. ओसीडी या आजारामध्ये काही महत्त्वाच्या टिप्स सांगतो की ज्या तुम्हाला वापरलं तर त्याचा तुम्हाला फायदा होईल. याच्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा एक उपाय आहे की मनामध्ये जो काही विचार येतो त्या विचाराला तुम्ही रिप्लेस करायचं नाही, त्या विचाराला इग्नोर करायचं. नॉर्मली होतंय काय की मनामध्ये एखादा वाईट विचार येतोय आणि तसं नाही झालं तर असं वाईट काय तर होईल अशा प्रकारचा विचार मनामध्ये येतोय, मग ते स्वतः त्या विचाराला दुरुस्त करत बसतात, नाही वाईट होणार नाही, चांगलंच होणार, चांगलंच होणार, वाईट होणार नाही, असं होणार नाही, असं होणार, अशा प्रकारे ते विचाराला दुरुस्त करत बसतात आणि ज्याच्यातून त्यांचं विचारांची साखळी तयार होते, त्यांना मानसिक त्रास होतो, ओव्हर थिंकिंग होते, मन बेचैन होते, स्वतःमध्ये रमायला लागतात. त्याच्याऐवजी येणाऱ्या विचाराला दुर्लक्ष करायचं आहे. मनामध्ये विचार आला तर येऊ दे, विचार गेला तर जाऊ दे, त्या विचाराकडे दुर्लक्ष करायचं हा एक बेस्ट उपाय आहे. त्याचं प्रॅक्टिस करायचं. या गोष्टी मनाला कंट्रोल करण्याच्या एका दिवसात होणार नाही, त्याचं वारंवार प्रॅक्टिस केलं पाहिजे. ओसीडीच्या मध्ये दुसरा एक टिप आहे की ज्याच्यामध्ये काय करायचं आहे की हॅप्पी मूड निर्माण करणाऱ्या गोष्टी तुम्हाला करायच्या. अशा गोष्टी करा की ज्यामध्ये तुमचा मूड हॅप्पी तयार होईल. तर त्याच्यामध्ये तुम्ही जिम करू शकता, एक्सरसाइज करू शकता, योगा करू शकता, हास्य क्लब जॉईन करू शकताय, आनंदी मूडची गाणे ऐकू शकताय, तुमच्या आवडीची कामं, बागकाम करणे, तुमच्या घरामध्ये एखादा प्राणी असेल तर त्याच्याबरोबर खेळणे, लहान मुलांच्याबरोबर खेळणे, अशा प्रकारच्या हॅपी मूड निर्माण करणाऱ्या गोष्टी तुम्ही केल्या तर त्याचा तुम्हाला फायदा होईल. आपल्याला विचाराला इग्नोर करायचा आहे आणि स्वतःला बिझी करायचं आहे. त्यानंतर आणखीन एक महत्त्वाची टिप आहे की मनामध्ये येणाऱ्या कुठल्याही विचाराची दुसऱ्या कुठल्या तरी गोष्टीशी, घटनेशी, विचाराशी लिंक लावायचं नाही. म्हणजे कुठलाही निगेटिव्ह विचार मनात आला तर त्याचा स्वतःशी किंवा घरच्यांशी किंवा कुठले वाईट होईल, वाईट काय तर होईल अशा प्रकारे लिंक लावायचं नाही. त्याचा आणि त्याचा काही संबंध नाही, ती वेगळा प्रसंग आहे, हा वेगळा प्रसंग आहे.
असं मनामध्ये विचार करायचा आहे. मनामध्ये जर वाईट विचार, चुकीचे विचार येत असतील तर माझ्या मनामध्ये आता जो विचार येतोय तो विचार माझी इच्छा नसून माझ्या आजारामुळे मला येतोय, एवढंच वाक्य स्वतःला द्यायचं आहे, एवढीच सूचना स्वतःला म्हणायचं आहे की माझ्या मनामध्ये आता जो विचार येतोय ती माझी इच्छा नाही आहे, ते माझ्या आजारामुळे तसं माझ्या मनामध्ये विचार येतोय, त्यामुळे माझ्या जीवनामध्ये तशा प्रकारे कुठले वाईट होणार नाही, एवढं गोष्टीला ठाम राहायचं आहे. आणखीन एक महत्त्वाचं, कुठल्याही भीतीमध्ये एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की मना आपल्याला ज्या गोष्टीची भीती वाटते त्या गोष्टीपासून दूर न पळता त्या गोष्टीला फेस करणे. ज्या गोष्टीची तुम्हाला भीती वाटते त्या गोष्टीला तुम्ही फेस केला तर त्याची भीती हळूहळू मोडते आणि मन त्या विशिष्ट गोष्टीला तयार होते, ॲक्सेप्ट करायला लागते आणि त्यातून त्या भीतीची तीव्रता कमी होते, त्रास कमी व्हायला लागतो. म्हणून फेस करा, त्याला पळून जाऊ नका. त्यानंतर आणखीन एक महत्त्वाचा उपाय आहे की प्रेझेंटमध्ये जगण्याची सवय लावून घ्या. वर्तमान काळामध्ये, चालू वर्तमान काळामध्ये जगण्याची सवय लावून घ्या. नेहमी उगाच भूतकाळाची विचार करणे किंवा भविष्यकाळाची चिंता करणे या गोष्टी न करता चालू वर्तमान काळामध्ये फोकस करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, या गोष्टी जाणीवपूर्वक करायला पाहिजे, त्या सहज होणार नाहीत, त्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करायला पाहिजे आणि पुन्हा पुन्हा प्रयत्न करून तशी स्वतःला सवय लावून घ्यायला पाहिजे. या गोष्टी करत असताना त्रास होणार, मन बेचैन होणार, पण तरी पण मनाला कंट्रोल करायचं आहे, मनाला स्थिर करण्याचा प्रॅक्टिस करायचं आहे. हे वारंवार केल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला खूप चांगला फायदा होऊ शकतो. अजून बरेच टिप्स सांगता येईल की ते व्यक्तिपरत्वे तुमच्या प्रॉब्लेमनुसार तुमच्या त्याच्यामध्ये बदल होत असतात आणि प्रत्यक्ष तुम्ही समोर असता तर तुमचे सगळे प्रॉब्लेम झाले पण त्यानुसार मी तुम्हाला आणखीन असे बरेच टिप्स सांगू शकतो. खरं तर याच्यामध्ये हिप्नोथेरपी हे बेस्ट टूल आहे. हिप्नोथेरपी ही अंतर्मनाला काम करत असते. विचार मनामध्ये येतात, निगेटिव्ह विचार येतात, हे मनामध्ये येतात आणि मनाला उपचार शक्यतो थेरपीचाच खूप चांगला फायदा होतो. मनाला थेट उपचार करणारे बेस्ट उपचार पद्धती ही हिप्नोथेरपीच आहे आणि हिप्नोथेरपीच्या जोडीला काउन्सिलिंग केलं तर त्याचा खूप चांगला फायदा होतो. म्हणून ओसीडीमध्ये हिप्नोथेरपीचे बरे झाल्याचे केसेस बऱ्याच आपल्याला बघायला मिळतात. ओसीडीच्या संदर्भात आणखीन तुम्हाला काही प्रश्न असतील, तुमचे ओसीडीचे काही वेगवेगळी लक्षणं असतील तर ती तुम्हाला डिस्कशन करू शकता. तुमचे प्रश्न, तुमच्या शंका मला नक्की तुम्ही व्हॉट्सअप करा. माझा नंबर आहे शहाऐंशी शून्य शून्य चोपन्न शून्य शून्य पंचावन्न. Thank you.